श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गीताईचा पाठ करावा, त्याचबरोबर श्रीकृष्णाची यथासांग पूजा करावी. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करावी. भगवान श्री कृष्ण यांना तुळशीपत्र अर्पण करावी आणि ती तुळशीपत्र प्रसाद म्हणून स्वतः ग्रहण करावी. या महिन्यामध्ये विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष पठण करावे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा अर्चा करावी. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू पृथ्वी तलावरती येतात आणि ते भ्रमण करत असतात आणि त्यांची पूजा उपासना उपाय करणाऱ्यांना ते धनधान समृद्धी प्रदान करत असतात. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा अर्चा करून त्यांच्या जे काही सेवा आहेत त्यासुद्धा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. पहा, उद्या आहे गुरुवार आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशी मातेला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्याला आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, अडचणी, संकट आहेत, आपल्या जीवनामध्ये जे काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होऊन जातील आणि आपला जो शत्रू आहे तर तो शत्रू देखील आपल्यासमोर गुडघे टेकवीन इतका हा प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुळशीची आपल्याला विधिवत पूजा अर्चा करायची आहे. तुळशी मातेला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की तुळस ही किती पवित्र आहे आणि ज्या घरासमोर तुळस असते त्या घरामध्ये कधीही दुःख, संकट, अडचणी ह्या येत नाहीत. त्या घराचे वातावरण हे शुद्ध आणि पवित्र राहते. त्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती घरातून बाहेर निघून जाते. तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तिला हरिप्रिया, विष्णुप्रिया असंही म्हटलं जातं. तुळशी मातेला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपल्या घरामध्ये जर पैशांच्या अडचणी असतील, आपल्याला आर्थिक समस्या जाणवत असेल आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, आपल्या घरात पैसा टिकत नसेल, लक्ष्मी माता घरामध्ये स्थिर राहत नसेल तर तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. पहा, तुळशीची पूजा ज्या घरामध्ये केली जाते त्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही किंवा त्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. त्याचबरोबर आपल्यावरती काही कर्ज असेल तर ते कर्ज फिटण्यासाठी सुद्धा मदत होते. तर पहा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात परंतु त्या इच्छा आपण खूप कष्ट मेहनत करून सुद्धा पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण अशा विशिष्ट तिथींना काही उपाय जर केले आणि हे उपाय जर लक्ष्मी प्राप्तीबाबत असतील तर त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशांची कमतरता तर भासतच नाही, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण ज्या इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतात. त्यामुळे असे काही उपाय जे आहेत तर ते अशा विशिष्ट तिथींना केले जातात. त्यामुळेच आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते, आपले जे ग्रहदोष आहेत तर ते दूर होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पाहायला सुद्धा विसरू नका. त्याच आंघोळ झाल्यानंतर नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. आता तुमच्याकडे जे असतील ते केले तरी चालतील. या दिवशी पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायला विसरू नका. हे वस्त्र परिधान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या तुम्हाला सकाळीच तुळशीला अर्पण करायच्या आहे, कारण संध्याकाळी आपण काही वस्तू अर्पण करत नाही. तुपाचा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता तुपाचा दिवा तयार करून घेणं शक्य नसेल तर तेलाचा घेतला तरी चालेल. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं हे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक कप किंवा मग थोडंसं अर्धा कप कच्चं दूध घ्यायचं आहे, ते पण गाईचंच घ्यायचं आहे, म्हशीचं घ्यायचं नाही. अगदी थोडंसं कच्चं दूध घेतलं तरी चालेल, 1-2 चम्मच असले तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीपाशी जायचं आहे. तुळशी मातेला हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून लावून द्यायचा आहे. त्याखाली काहीतरी तुम्हाला आसन ठेवायचं आहे, फुलांचं आसन द्या किंवा मग तांदळाचं आसन द्या. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. त्या दिव्याला सुद्धा हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. पहा, तुम्हाला हे दुधाचं मिश्रण जे आपण घेतलेलं आहे, दूध आणि पाणी, हे मिश्रण तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे अर्पण करायचं आहे. आता तुम्ही पाणी जास्त घेऊ शकता आणि दूध 1-2 चम्मच घेतले तरी चालेल. हे अर्पण झाल्यानंतर ही हळद जी घेतलेली आहे तर ती हळद तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. यानंतर तुळशी मातेला तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
तुळशीपाशी जागा नसेल तर स्वतःभोवती ह्या प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तिथेच बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. नंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जे दोष, अडचणी, संकट आहेत ते दूर होऊन माझ्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होऊ दे. तुमची जे काही शत्रुपीडा असेल तर ती शत्रुपीडा नाहीशी होऊ दे किंवा मग तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, ग्रहदोष असतील ते दूर होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.